टोचू दे उभं.
आपल्या हिंदू धर्मामध्ये संस्कारांना खूप महत्त्व असते. त्यातला हा एक संस्कार म्हणजे कर्णवेध संस्कार.
हा, लय रडायला माया.
जन्मानंतर एखाद्या शुभ दिवशी कान टोचण्याचा संस्कार आपल्या हिंदू धर्मामध्ये केला जातो.
ओ तेजेश, ए तेजेश,
मुलगा असल्यास पहिल्यांदा उजवा कान व मुलगी असल्यास पहिल्यांदा डावा कान टोचला जातो.
तेजेश, ओ तेजेश, ओ ओ ओ ओ, काय झालं मा?
मग काय, आम्ही एका शुभ मुहूर्तावर त्याचे कान टोचण्याचे ठरवले.
ओ ओ ओ तेजेश,
अक्षरशः पहिला कान टोचल्यानंतर तो इतका रडला की खूप जास्त वाईट वाटलं.
तेजेश, काय झालं ग मा माझ्या पिलूला? काय झालं मा?
आत्तापर्यंत फक्त ऐकलं होतं की बाळाला काही झालं तर आईला त्रास होतो, तो मी आज अनुभवले सुद्धा.
तेजेश.
बाळाची एक वेगळीच भाषा असते, कोणाला नाही समजली तरी आईला समजते. आणि माझं बाळ मला सांगत होतं की आई, मला खूप जास्त त्रास होत आहे.
कोणता उभं झालं?
आणि मी बाळाला बोलण्याचा प्रयत्न करीत होते आणि तो मला शांतपणे ऐकत होता.
लहानपणी टोचायचं राहते सोनूताई लई.
आणि कान टोचल्यावर त्याला जवळ घेतले.
ओ मन माया बाळ
झालं पिल्लू, सॉरी, आता मी तुला खूप त्रास दिला, आता नाही दुखणार.
नाही
किती गोड असतं ना मुलाचं आणि आईचं नातं, हे वेगळंच नातं असते.
नाही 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 नाही. किती दुखत असेल ग.
तर कुणाकुणाच्या मुलाचे किंवा मुलीचे कान टोचले हे कमेंटमध्ये सांगा.
नाही नाही नाही, डोळ्याला पाणी सोडतो हा.
Thank you, धन्यवाद.
झालं.